आली आली म्हणता म्हणता थंडी आली पण आणि गेली पण बरं का. काल परवापर्यंत आपण थंडीच्या रेसिपीज करत होतो. बाहेर आता कडक ऊन पडायला लागले, आता उन्हाळ्याच्या रेसिपी चालू झालेल्या आहेत. बघता बघता दिवस जातात की नाही कसे ते कळतही नाही. तर असो, तर हा आहे आमच्या रानातला डब्बा आमच्या कारभारांचा. तर काय केलं आहे आजच्या डब्यामध्ये, अगदी साध्या सोप्या पद्धतीने आमचा ग्रामीण भागातला डब्बा असतो. चला तर मग वेळ न घालवता पटकन व्हिडिओला सुरुवात करूया. तर बरं का मंडळी, आम्हाला शेतकऱ्यांना बाराही महिने कामच असतात. उन्हाळा असू द्या, पावसाळा असू द्या, हिवाळा असू द्या. पण ना उन्हामध्ये जरा जास्त त्रास होतो, कारण उन्हामध्ये काम करणं तितकं शक्य होत नाही. म्हणून काय करते मी, जेवणामधून असं काही देण्याचा प्रयत्न करते की ज्याच्यामुळे दिवसभर पोटात थंड वाटेल आणि ऊर्जा कायम राहील, कारण कामं तर दिवसभर करावे लागतात. चला तर मग कमीत कमी वेळेमध्ये अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपण काय केलं ते बघूया. सुरुवातीला मी कुकर लावून घेतला. त्यासाठी ना खालच्या बाजूला कुकरमध्ये एक वाटी तुरीची डाळ मी स्वच्छ धुवून घेतली. त्यामध्ये दीड वाटी पाणी घालून हळद हिंग घालून घेतला आणि त्यामध्येच मी भाताचा डब्बा पण ठेवला. त्याच्यामध्ये एक वाटी तांदूळ, एक वाटी पाणी आणि चवीनुसार मीठ घातलं. तांदूळ धुवून घेतले आणि तो डब्बा त्या स्टँडवरती ठेवून घेतला, म्हणजे डाळ आणि भात माझा पटकन शिजून घे होईल. आणि कुकर होतोय तोपर्यंत की नाही आपण भाजी परतून घेतली. अगदी साध्या सोप्या पद्धतीची भाजी आहे. पालक स्वच्छ धुवून घेतला होता आणि नंतर चिरून घेतला आणि लसूण घेतला होता ठेचून. कढईमध्ये तेल गरम करून तो ठेचलेला लसूण घातला, हिरवी मिरचीचे तुकडे, नंतर थोडीशी हळद घातली आणि नंतर तो चिरलेला पालक घालून घेतला. आधी परतून घेतला आणि नंतर चवीनुसार मीठ, शेंगदाण्याचं कूट घालून घेतलं. तुम्ही डाळ पण घालू शकता भिजवलेली, ती पण छान लागते. आणि वाफेवरती शिजवून घेतला. कमीत कमी वेळेत व्हावं म्हणून मी डाळ घातलेली नाही आहे. नंतर आपला हा कुकर झाला, भात पण छान शिजून झाला आहे. आता आपण आप आमटीला फोडणी देऊन घेणार आहोत. तर साधी सोपी आमटी आहे. आमटी करण्याचे प्रकार वेगवेगळे आहेत, तर ही मी साधी आमटी केली. त्यासाठी आलं लसूण कुटून घेतलं. कढईमध्ये तेल गरम करून मोहरीची फोडणी करून आलं लसूण घालून घेतलं. त्यामध्ये कढीपत्ता घातला. नंतर त्यात मी लाल तिखट, थोडीशी हळद आणि जाडसर चिरलेलं टोमॅटो घातलं आणि नंतर ती डाळ घालून घेतली. त्यामध्ये मी लागलेलं असं गरम पाणी घातलं होतं, चवीनुसार मीठ घातलं आणि मंद आचेवर ही आमटी उकळून घेतली. आपण आपापल्या पद्धतीने आमटी नेहमीच वेगवेगळी करतो बरं का. अगदी मला वेळ कमी होता त्यामुळे ना मी ही साधी सोपी आमटी केली आणि मी टोमॅटो जास्त परतलेलं नाही, तसंच ठेवलं आणि वरून हिरवीगार कोथिंबीर घातली. आमटी पण आपली पटकन तयार झाली. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये कच्चे जिरे, चवीनुसार मीठ, नंतर साखर, सिंधेलोण म्हणजे काळं मीठ आणि भरपूर कोथिंबीर, पुदिना घालून थोडंसं पाणी घालून प्युरी करून घेतली. घट्टसर दही ना मी चरवीमध्ये काढून घेतलं, त्यामध्ये थंड पाणी घातलं आणि ती प्युरी घालून घेतली, भरपूर बर्फ घातला आणि ह्या पद्धतीने रवीनं घुसळून घेतलं. रवीनं घुसळलं ना चव चांगली लागते म्हणून मिक्सरला लावलं नाही मी. आणि मस्त हा इन्स्टंट असा आपला मठ्ठा तयार झाला आणि तो एका डब्यात भरून घेतला, कारण थंडगार असं दुपारच्या जेवणाला काहीतरी पाहिजे ना, म्हणून मग हा मठ्ठा तयार केला. त्यानंतर मी भाकरी करून घेतला. तर भाकरी पण थंडावा निर्माण करते आपल्या पोटामध्ये ज्वारी, त्याच्यासाठी ना मी ज्वारीची भाकरी दुपारच्या जेवणामध्ये देतेच देते. आणि त्यासाठी की नाही एका वेळेस आपण तीन किंवा चार भाकरी कशा करू ह्याची निंजा टेक्निक मी आपल्या चॅनलवरती शॉर्ट्समध्ये शेअर केलेली आहे. वेळ कमी होता आणि त्यासाठी ना मला पटकन भाकरी करायच्या होत्या आणि रानात डब्बा द्यायचा म्हटलं ना तर एखाद दुसरी भाकरी जास्त द्यावी लागते. जेवणाच्या वेळेस जर कुणी आलं तर मग त्याला तसं पाठवत नाहीत. आमच्याकडे ही प्रथा आहे बरं का आम गावाकडे, की आपण जेवताना जर कुणी आलं तर त्याला दोन घास का होईना खा म्हटलं जातं. त्यामुळे जरासं एक दोन माणसाचा मी जास्त डब्बा देते. तर ह्या माझ्या भाकरी पण झालेल्या आहेत, अगदी फास्ट केल्या मी भाकरी. आणि आता आपण डब्बा भरत आहोत. तर ही आमटी आहे, नंतर पालकाची भाजी आहे, भाकरी घातल्यात. नंतर हे थोडंसं मी शेंगदाण्याचं कूट घालून की नाही वेगळी चटणी तयार करून घेतली होती. एका वाटीमध्ये लोणचं घातलं आणि त्यानंतर जो आपण भात केला होता ना तो तसाच देणार होते मी, कारण मला गडबड होती. दुपारचा स्वयंपाक मी वेगळा करणार होते, हा रानातला फक्त डब्बा केलता. आणि थंडाव्यासाठी की नाही काकडी तर आवर्जून खाल्ली पाहिजे, काकडीमुळं ना उष्णता खूप कमी होते. आणि कांदा, पातीचा कांदा जर अवेलेबल असेल तर तो पण चांगलाच आहे. कांदा पण ना थंड थंड राहतो पोटामध्ये, उष्णता कमी करण्याचं काम करतो. तर असा हा साधा सोपा कमीत कमी वेळेमध्ये होणारा डब्बा आहे. आपल्या ग्रामीण भागातला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. काही जरी आवडलं असेल तर एक लाईक नक्की करा आणि अशाच छान छान रेसिपीज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग परत भेटू, तोपर्यंत नमस्कार.